लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांचे विविध मागण्यांसाठी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणासह मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष रामचंद्र भरांडे यांनी दिनांक 1 जुलै 2024 पासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. अनुसूचित जाती आरक्षणाचे अ ब क ड असे वर्गीकरण करण्यात यावे. गायरान जमीन कास्तकारांच्या नावे विनाअट करण्यात यावी. राज्यात दलित मागासवर्गीयांवर अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यात यावी. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत कार्यरत असलेले शासकीय वसतिगृहामध्ये कोणत्याही एका जातीच्या विद्यार्थ्याला 30%पेक्षा जास्त जागा देऊ नयेत, असा स्पष्ट उल्लेख दिनांक 16 मे 1984च्या शासन निर्णयामध्ये असताना त्याचे पालन होत नाही. त्यामुळे अनुसूचित जातीतील इतर जातींना आरक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. मागील 10 वर्षांपासून राबविण्यात आलेल्या शासकीय वसतिगृहामधील प्रवेश प्रक्रियेची चौकशी करण्यात यावी. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेमधील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी. यासह इतर विविध मागण्यांसाठी लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून प्रदेशाध्यक्ष PG Doiwad, जिल्हाध्यक्ष धोंडोपंत बनसोडे, अंकुश गायकवाड, रावसाहेब पवार, कैलास सूर्यवंशी यांच्यासह आदी कार्यकर्ते भेट घेऊन त्यांच्या उपोषणास पाठिंबा देत आहेत.
लोक स्वराज्य आंदोलनाचा, लोक स्वराज्य आंदोलनाचा. भरांडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भरांडे सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आरक्षणाची एक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. हम सब एक है, हम सब एक है.
मी प्राध्यापक रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून मी गेल्या 1 जुलैपासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण करण्यात यावं, लहुजी साळवे अभ्यास आयोगाची अंमलबजावणी करण्यात यावी, राज्यातील मागासवर्गीय वस्तीमध्ये असलेले देशी दारूचे दुकानं बंद करण्यात यावेत, महागाई निर्देशांकानुसार मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती वाढवण्यात यावी, शासकीय हॉस्टेलमध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो त्या प्रवेश प्रक्रियेमध्ये 33-33% आरक्षणाचा जो वाटा आहे त्याची पायमल्ली होते आहे, म्हणजे नियमाला केराची टोपली दाखवली जात आहे. या आणि इतर मूलभूत मागण्याच्या अनुषंगानं हे उपोषण सुरू आहे. आजपर्यंत शासनाकडून कसल्याही प्रकारचा निरोप आलेला नाही. सरकार उदासीन आहे, प्रशासन उदासीन आहे.
या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये असं सांगू इच्छितो, जर सरकारनं सामाजिक न्यायाची हत्या करण्याचा विडा उचलला असेल तर सरकारला सत्तेमधून घालवण्याची ताकद सामान्य जनतामधून जनतेमध्ये आहे. हे गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं, शाहू महाराजांचं नाव घ्यायचं, शिवरायांचं नाव घ्यायचं, पुरोगामी महाराष्ट्र म्हणायचं आणि इथं अट्रॉसिटीच्या माध्यमातून दलिताचं संरक्षण हिसकावून घ्यायचं दरोड्याची केस टाकून, की सामाजिक न्यायाच्या योजना वितरित करताना त्याच्यामध्ये जाचक अटी लादायच्या, समाजाला विकासाच्या प्रवाहात आणण्याचं अभिवचन देत असताना महामंडळ 10-10 वर्ष बंद पाडायची, खाजगी संस्थांना खाजगी शिक्षणाला प्रोत्साहन द्यायचं आणि जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करून टाकायच्या. याचा अर्थ असा आहे, सरकार जनतेच्या विरोधात आहे, सरकार मागासवर्गीयाच्या विरोधात आहे, सरकार संविधानातल्या मूलभूत हक्काची पायमल्ली करत आहे आणि ही होणारी पायमल्ली सरकारने थांबवावी आणि उपेक्षित, वंचित, पददलित समाजाला जो विकासापासून दूर आहे, सामाजिक न्यायाच्या प्रवाहामध्ये आज देखील आलेला नाही, त्यांना आणण्यासाठी अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं अबकड अशा प्रकारचं वर्गीकरण करण्यात यावं, ही प्रमुख मागणी घेऊन या ठिकाणी मी उपोषण करतो आहे. माझ्यासोबत माझे जीवाचे अतिशय स्वाभिमानी आंदोलक आहेत. ही चळवळ समाजातल्या सामान्य माणसाच्या श्रमावर आणि घामावर उभी आहे. सरकारनं या चळवळीकडे दुर्लक्ष करू नये, या आंदोलनाकडे दुर्लक्ष करू नये. ही समाजातल्या मनामध्ये जे काय असंतोषाची ज्योत पेटलेली आहे, मशाल पेटलेली आहे, या मशालीच्या आगीमध्ये सत्ताधाऱ्याचा अहंकार, सत्ताधाऱ्याची मस्ती निश्चितपणे जळून खाक होईल, हा इशारा मी या ठिकाणी देऊ इच्छितो.